पुणे शहरात गणेश उत्सव अत्यंत चांगल्या वातावरणात सुरू आहे. सर्वप्रथम मी आमचेतर्फे आणि दलांतर्फे सर्वांना गणेश उत्सवाची परत एकदा हार्दिक शुभेच्छा देतो व सर्व गणपती मंडळांचे पदाधिकारी ज्यांचे अत्यंत चांगले सहकार्य आम्हाला लाभत आहे त्यांचे सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार. 17 तारीख आणि 18 तारीखला होणारे गणपती विसर्जन निमित्ताने पुणे शहर पोलीस दलांकडून पूर्व तयारी करण्यात आलेली आहे. सर्व प्रकारचे एरिया डॉमिनेशन, मार्गाची पाहणी करून सर्व संबंधित विभागांसोबत चर्चा होऊन जे काही अडीअडचणी असते त्याचे निराकरण करण्यात आलेली आहे. मला पूर्ण विश्वास आहे की गणपती विसर्जन उत्सव हे अत्यंत चांगले वातावरणात उत्साहात पार पडतील. सर्वांना हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.